Hello guys, good morning. मी रुपेश सकपाळ आपलं पुन्हा स्वागत करतो माझ्या या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे ride with Rupesh. आणि आज आपण आलो आहे गावी. जस्ट फोर व्हीलर घेऊन आलो आहे आणि मित्राची टू व्हीलर घेऊन म्हणजे स्कूटी घेऊन आपण चाललो आहे माझ्या गावी. पावसाचं वातावरण बघा काय भारी वाटतंय. खूप असं वाटत होतं की गावी जावं गावी जावं, तर फायनली गावी आलो. आणि काय क्लायमेट बनलं आहे, एक नंबर. पाऊससुद्धा चालू आहे. रस्त्यावर पूर्ण पाणी पाणी झालेलं आहे. एक नंबर वाटतंय. फायनल आजूबाजूला बघू शकता, मधून असा छोटासा रस्ता आणि दोन्ही बाजूला अशी झाडे. एक नंबर व्ह्यू वाटतोय. आणि हे फक्त आमच्या कोकणामध्येच जास्त करून मेजर करून कोकण साईडला दिसतं. पूर्ण जंगल आणि मधून असे रस्ते छोटे छोटे. आणि मी गावी येतोय हे माझ्या घरी माहीत नाही, कोणाला माहीत नाही मी गावी येतोय करून असं. तर आपण चाललोय डायरेक्टली. रस्ता बघा केवढा छोटा आहे. समोरून फोर व्हीलर आली तर स्पीडमध्ये असेल तर प्रॉब्लेम होणार. थोडा हेल्मेटचं वायझर खोलूया, कारण फॉग खूप आतमध्ये येतोय, फॉग जमा होतोय. एक नंबर. झाड वाकलंय हवेमुळे, काय वाटतंय यार. आणि आता आपण जस्ट पोहोचतो आपण आपल्या हायवेला, मेन मेन रोडला आपण लागलोय. हा मंडणगड लाटवण महाड मार्गे जाणाऱ्या रोडला. आता रस्ता बघा कशी वळण आहेत वेडीवाकडी. हा बघा पुढून ट्रक आलाय. तर बघा मला भीती वाटून जाते बाई, कारण हा आपला डेलीचा रस्ता नाही, आपण कधीच्या कधी येतो इकडे. हा बघा नदीचा व्ह्यू, काय व्ह्यू वाटतोय, एक नंबर. पूर्ण पाणी बोला ना, तो पहिला तो बघा तिकडे दिसतो तो पहिला जुना रस्ता होता, तिथून पूर्ण असा ब्रिजवरून तो छोटा ब्रिज होता, जेणेकरून आता नवीन ब्रिज बांधला आहे फरशी.
A few moments later.
तर आपण निघूया आपल्या दिशेला. काय छान वाटतंय यार, एक नंबर. बघा वळणं कशी आहेत, अपघाती वळण आहे ते यार. स्कूटी मी अशा रोडला जास्त चालवलं नाही बाई, त्याच्यामुळे भीती अजूनच वाटते. रस्ता ओला आहे, सरण्याचे चान्सेस जास्त आहेत, स्लीप होण्याचे चान्सेस.
Said and done, 'cause there's so many differences in each of us. Trust your gut, it can show you what you want. Living life, every day, late at night, not okay. All I want, and I pray, all I need are some better days. Yeah,
आणि काय वळणं आहेत, एक नंबर. बघा समोर मधून रस्ता, दोन्ही बाजून झाडी आणि समोर ढग, आणि त्या डोंगरामध्ये जे धुके आलेत त्याचा व्ह्यू काय वाटतोय, एक नंबर. हे असं निसर्ग बघायला मुंबईला भेटत नाही, त्यासाठी आपल्याला गावी यावं लागेल. आणि काय वाटतं तर गावा साईडला हे अशा मिनिटवर चालतात, तर आम्ही याला मिनिटवर बोलतो. आणि आपले मिरर एकदम प्रॉपर सेट आहेत. माझ्या जिक्सरचे मिरर एवढे एवढे आहेत, छोटे छोटे, त्याच्यामुळे तो व्ह्यू असा प्रॉपर असा मिळत नाही मला. पण ॲक्टिवामध्ये तर हा पूर्ण व्ह्यू बघा, पूर्ण मागचा एकदम क्लीन अँड क्लीन, दोन्ही मिररमध्ये मागचं पूर्ण एकदम क्लीन दिसतंय. आणि मी यार फर्स्ट टाईम पावसामध्ये मोटो ब्लॉग करतोय आणि आपला गोप्रो लावला आहे, पण त्यासाठी आपण ब्लू टॅग ते लावल्याने जसं वॉटरप्रूफ होतं, तर ते लावलं आहे आपण. फर्स्ट टाईम एवढी रिस्क घेतले आणि माझ्या गोप्रोला ते हे लावलं आहे ब्लू टॅग, ब्लू टॅग. हे बघा वळण, बघा वळण, काय मजा येईल बाईक लीन करायला. पण स्कूटी लीन करू शकत नाही आपण, <laughs> नाहीतर आपण लीन होणार. मी मुंबईवरून येत होतो तर पनवेलपर्यंत नालासोपाऱ्यातून निघालो तर पनवेलपर्यंत ठीकठाक पाऊस होता, म्हणजे असा नॉर्मल नॉर्मल होता, एवढं असं काय जोरात असा पाऊस असं म्हणता येणार नाही. पण जसं पनवेल क्रॉस केलं, पनवेलमध्ये आम्ही सी एन जी टाकला आणि तिथून बाहेर निघालो, तिथून पावसाने अशी सुरुवात केली, तुफान. म्हणजे असं जेव्हा मी कार चालवत होतो तेव्हा वायफर पूर्णपणे असं चालत होता स्पीडमध्ये, पण एवढं समोरचं दिसत नव्हतं, एवढं पूर्णपणे धुकं, म्हणजे बोला ना धुकं नाही, बा पाऊस एवढा एवढा जोरात पडत होता. आणि त्याच्यामध्ये मुंबई गोवा हायवेची रोडची कंडिशन यार, काय माहिती कधीपर्यंत बनवणार रस्ता. लवकरात लवकर बनवणं गरजेचं आहे, पण मला वाटत नाही ते चार पाच वर्ष अजून तरी होईल. एवढा खराब आहे, एवढा खराब आहे की गाडी तीसच्या वर चालवू शकत नाही. थोडा स्पीड घेतला की खड्डा, थोडा स्पीड घेतला की खड्डा.
तर एवढा पाऊस होता आम्हाला भेटला, बापरे, म्हणजे अक्षरशः वैतागलो की असं वाटलं यार नशिबाने आपण फोर फोर व्हीलर घेऊन आलो आहे, जर चुकून मुकून बाईक घेऊन आलो असतो तर आपलं काय कमरेचं काय खरं नव्हतं, कमरेची तर वाटच लागली असते पूर्णपणे. आणि आपण पोचलोय आपल्या फाट्यावर आणि इकडे सापे बरोबर. आणि हा बघा हा जातो महाडला, पूर्ण महाड मुंबई साईडला, आणि इकडे जातो आपला सापे वामने रावडल करत. तर आपण आहोया शॉर्टकटने. आता याचा आवाज क्वालिटी मी टेस्ट केला नाही आहे, तर मी कुठेतरी थांबतो इकडे. आणि इकडे आहे आंबोली बुद्रुक सोनाली कोंड, पण आपल्याला तिकडे जायचं नाही, आपल्याला जायचं आंबोली सापे वामणे रावडल करत. आणि आपण थांबलो होतो आपला माईकचा व्हॉइस चेक करण्यासाठी की आपण माईक कनेक्ट झाला आहे की नाही, नाहीतर एवढा मोठं ब्लॉगिंग करत आलो तिकडून आणि इकडे आलो कळालं तर व्हॉइसच नाही, तर मग मतलब नाही त्याचा. <laughs> आणि नंतर तो एक्सटर्नल व्हॉइस टाकण्यामध्ये मजा नाही. जे फील बोल तेव्हा जेव्हा आपण ड्राईव्ह ड्राईव्ह करत असतो, जेव्हा आपण इकडे तिकडे बघत असतो, ऑब्झर्वेशन करत असतो, तेव्हा जेव्हा जे आपण बोललेलं असतो ते खूप इम्पॉर्टंट असतं एक्सटर्नल व्हॉइस डालण्यापेक्षा टाकण्यापेक्षा. मध्ये मध्ये हिंदी येतं आहे. <laughs> रस्ता हा पूर्णपणे बनलेला नाही आहे, पण पॅचेस मारलेले आहेत. कारण जेव्हा मी मागे आलो होतो उन्हाळ्यामध्ये तेव्हा पूर्णपणे उकरला होता हा रोड, त्या मानाने बरा आहे. पावसाची मी वाट बघतोय आतुरतेने, जेणे ज्याच्यासाठी मी हे ब्लू टॅग लावलं आहे गोप्रोला आणि हा रेनकोट घातला आहे. तर बघूया, पावसाची वाट तर बघतोय, कारण आपल्याला कळेल की हा ब्लू टॅग हा कामाचा आहे का. आपलं वायझर ओव्हर करूया, कारण खड्डे दिसत नाहीत आपल्याला फॉग जमा असल्यामुळे. हा बापरे. आणि काकी शेतावर चाललेत. आणि हे आपण पोचलोय आंबोली बौद्धवाडी.
आणि आता आपण आंबोली बोधवाडी सोडले आणि शक्यतो असं वाटतोय पाऊस येईल, कारण समोर वातावरण झालेलं दिसतंय. <laughs> आता माहीत नाही पडेल की नाही, पण वातावरण फुल झालंय.
Twenty minutes later.
हा बघा व्ह्यू आमच्या गावा खेडेगावातील नद्या छोट्या छोट्या, आणि इकडे आहे विहीर जे पिण्यासाठी पाणी वापरलं जातं. आणि काय व्ह्यू वाटतोय बघा, एक नंबर. इकडून हा छोटासा रस्ता आणि हे आपले ॲक्टिवा ज्याच्याने आपण आता आपल्या घरी चाललोय.
A few moments later.
ज्या गोष्टीची आपण आतुरतेने वाट बघतो तो म्हणजे पाऊस हा आलेला आहे. आणि आत्ता आपल्याला जस्ट राईडची मजा येणार आहे, कारण आत्ता मजा आहे पावसाची. बघा पूर्ण पाऊस पडतोय <laughs> आणि आपण चाललोय मोटो ब्लॉग सेटअपमध्ये. तर हे कोणतं गाव आहे माहीत नाही मला, कुठे नाव पण लिहिलेलं नाही, तर मी सांगू पण शकत नाही. बापरे, पूर्ण उतरण आहे आणि हा रस्ता नशिबाने बनवला आहे चांगला, नाहीतर काय खरं नव्हतं. आता आपण रेनकोट तर घातला आहे, पण माहीत नाही हा कितपर्यंत साथ देईल आणि आपला गोप्रो भिजेल का हे आपल्याला चेक करावंच लागेल. पण भिजणार तर नाही शक्यतो, कारण तेवढं आपण सेफली करून चाललो आहे. तरीसुद्धा आपण बघूया, थोड्या टायमाने पुढे जाऊया, थांबूया एखाद्या बसस्टॉपमध्ये आणि आपल्या गोप्रोला पूर्ण काढून एकदा चेक करूया. आणि जर असं वाटत असेल ते ब्लू टॅग अजून एक्स्ट्रा लावावं तर आपण अजून लावू. आणि काका चालले आहेत आपले शेतीसाठी, सकाळचं म्हणजे बघा ना, सकाळचा नाश्ता वगैरे, पाण्याची बॉटल वगैरे घेऊन, जेणेकरून डायरेक्ट दुपारी जेवण करण्यासाठी घरी येतील किंवा घरचे लोक त्यांना जेवण घेऊन शेतामध्ये जातील. काय वातावरण झालंय, म्हणजे पाऊस पडतोय आणि अजून पडायला पाहिजे असं वाटतोय.
छान असं हाच निसर्ग अनुभवण्यासाठी आणि हेच वातावरण अनुभवण्यासाठी मी बोलतो ना एका दिवसाचा एका दिवसाचा आलोय, ज्याने मला हा हे बघायचं होतं. आणि पावसाने पुन्हा विश्रांती घेतली. नाही, आपण थांबल्यावर पाऊस असा वाटतो की थांबलाय, पण आपण जेव्हा चालू होतो तेव्हा तो छोटा छोटा पाऊस सुद्धा असा वाटतं की पाऊस जोरात आहे. फक्त माझा गोप्रो भिजला नाही पाहिजे, <laughs> नाहीतर वाट लागेल सगळी. मला ॲक्च्युली वाटतं तो ट्रॅक इकडे लावायला पाहिजे होता वरच्या साईडून, जिथे आपल्या मागच्या साईडून असं क्लिप आहे तिकडे असं लावायला पाहिजे होतं, पण मी ॲक्च्युली ते लावलं नाही. तर मी आता इथे कुठेतरी बसस्टॉपमध्ये थांबेन, कोणत्या तरी बसस्टॉपमध्ये थांबेन आणि ते पहिलं पण लावून घेईन, जेणेकरून माझा गोप्रो पूर्णपणे सेफ असेल. भाई गोप्रो सेफ तर आपण safe.
A few moments later.
आणि आपण आपला गोप्रो आत्ता पूर्णपणे सेफ केला आहे, त्याच्यामुळे काही आता इश्यू नाही आपल्याला. आणि हे बघा, हे आहे आपली konkan रेल्वे. आणि konkan रेल्वेचा आता ट्रेन येते कुठेतरी, तर माहीत नाही कधीपर्यंत येईल, तर थांबावं लागेल आपल्याला.
Twenty minutes later.
आणि आपल्या वामण्याला पोचलो आपण आणि वामण्याचा हा <coughs> क्रॉसिंग आहे. जस्ट आपण निघालोय. पाऊस तर चालूच आहे, खूप छान वाटतंय. <laughs> ज्या गोष्टीची मजा घ्यायला मी आलो गावी, ज्या गोष्टीचा बोला ना एक आनंद घेण्यासाठी, आणि तो आनंद मला मिळतोय. सुपर्ब. आणि हा मारुती सुझुकी सेलेरिओवाला, माहीत नाही मला साईड देईल की नाही, मला वाटत नाही तो साईड देईल, कारण त्याला कळत नाही तेवढं साईड देण्याचं असं वाटतंय मला. पण आपण त्याला हॉर्न देऊन ओव्हरटेक करूया. आणि आपण पोचलोय जस्ट रावढल फाटा. आता इकडून हा स्टेट गेला तर महाड, आणि आपल्या लेफ्ट घ्यायचा आहे, जेणेकरून आपण जाणार आपल्या कुडूकला, भेलोशी तुडील आणि मग वरती कुडूक आणि तुळील फाटा. आता येईल आपल्या समोर लागेल तुळील फाटा. तुळील फाट्या थांबूया, एक चहा पिऊया मस्तपैकी, चहाचा आनंद घेऊया आणि मग निघूया.
तिकडे हट
Twenty minutes later.
चहा प्यायलो थोडीशी, एक कप चहा प्यायलो मस्तपैकी, थोडी गरम गरम. आता पूर्णपणे पाऊस क्लिअर झाला आहे, आता वातावरण पूर्ण क्लिअर आहे. आपली S B I bank Tuli शाखा बंद आहे संडे असल्यामुळे. काय साहेब ओळखले ना तुम्ही आम्हाला? अरे खूप हा काय बोलताय, कुठे चाललात? मग चल मग घे ना. गावातला मुलगा मिळाला तर त्याला मी हॉर्न देतोय, तो माझ्याकडे बघतोय, पण त्याला कळत नव्हतं कोण आहे.
रात्रीचं पण वायसायची असा.
अरे बोलतोय रात्रीचा पण वायचालशील असा. आणि इकडे गेलो बेलोची कुडूक, तिकडे मंडळ मागे एक नंबर वाटतंय.
Late at night, not okay. All I want, and I pray, all I need are some better days. Fuck me, I'm looking in the mirror, so foggy, but I've never seen clearer. I don't really think anyone can save me, and honestly, I'm not really sure I want saving. I like to be my own worst
आणि आपण आता आपला लागलोय आपल्या रोडला. मागच्या ब्लॉगमध्ये बघितला असा, जेव्हा मी गावी आलेलो तेव्हा हा ब्लॉगमध्ये हा रस्ता पूर्ण खराब होता, तर ह्याच्यावर आता पूर्णपणे कार्पेट टाकलं आहे आणि आता रस्ता बघा काय प्लेन झाला आहे, एक नंबर सुसाट रस्ता झाला आहे. असं पाहिजे भाई, भले रस्ते छोटे असतील पण क्लीन आणि नीट पाहिजे. आणि हे ते ही फरशी पूर्णपणे उकरली होती, एकदम म्हणजे एकदम खराब होती, गाडी पूर्ण स्किड करायची. आणि हे वरती इथे तीन चढ आहेत, तीन टर्न आहेत, एवढे घातकी टर्न आहेत की कधी गाडी स्लिप होईल याचं काय सांगू शकत नव्हतं, असे कंडिशन होती या रस्त्याची. पण नशिबाने तो रस्ता एकदम टकाटक झाला आहे. आपली जिक्सर घेऊन आलो असतो तर अजूनच मजा आली असती. आणि हा बघा नवीन रस्ता बनवला तो पण उकरलाय, काय माहिती हा रस्ता कितपर्यंत टिकेल. हा बघा नवीन रस्त्याची कंडिशन बघा, पूर्ण रस्ता खराब होता पण बनवलाय त्या मानाने. पण हा रस्ता जास्त टिकण्याची शक्यता वाटत नाही. एक ते दोन वर्ष, हा हे वर्ष आणि पुढील वर्ष, तिसऱ्या वर्षाला आहे तसंच आहे.
आणि अशा प्रकारे आपण आपल्या गावाच्या हद्दीमध्ये लागलोय.
Yeah, all I need are some better days. 'Cause all I want, and I pray, I believe in the better days.
आणि आपण पोहोचलोय आपल्या मराठी शाळेजवळ. शाळेची पूर्ण अवस्था बिकट झाली, पहिल्यासारखं काय राहिलं नाही. पहिली काय शाळा होती भाई, आता बघा. साहेब काय बोलताय? हां, आता आलो. खरे काय बोलताय? जस्ट आताच आलो. अरे इथं कावल्यातून घेऊन आलो.